मित्रांनो नमस्कार. आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन आलेले. ही घटना मध्य प्रदेशमधली आहे. एक महिलेने तिचं लग्न झालं होतं. लग्नाला काही महिने झाले, त्यानंतर तिचं लपडं चालू झालं. तिचं लपडं कोणाबरोबर नाही तर तिच्या भाच्याबरोबर चालू झालं. त्या भाच्याने असा डाव मारला, त्या महिलेने ह्या भाच्याला पळून नेलं, तिच्याबरोबर लग्न केलं आणि तिच्यावरती संसार करू लागली. पण तो मुलगा म्हणजे तो भाचा सोळा वर्षाचा होता आणि ती पंचवीस वर्षाची. लय मोठं अंतर होतं. त्या महिलेवर गुन्हा दाखल झाला की पोराचा अपहरण म्हणजे किडनॅप केला, त्यावर जोर जबरदस्ती केली, त्यावर शारीरिक संबंध स्थापित केले आणि हे कायदेशीर गुन्हा आहे. आणि सगळं समोर आल्याच्या नंतर त्या महिलेवर गुन्हा दाखल झाला. हे गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या महिलेची चौकशी केली. त्या महिलेची चौकशी झाल्याच्या नंतर ते समोर आले की तिचं आणखी दहा महिलेशी म्हणजे महिलांबरोबर शारीरिक संबंध होते, पुरुषांबरोबर बी शारीरिक संबंध होते. अशी ही महिला होती. सर्व काही काय प्रकरण आहे मध्य प्रदेशचं सगळं सांगेन मित्रांनो, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर, प्रेम हे आंधळं असतं, ह्याच्यात काही शंका नाही. लोक आंधळे होऊन प्रेमात पडतात, काय चुकीचं काय वाईट आहे हे त्यांना कळत नाही. पण वीसच्या नंतर ज्या पोरं प्रेमात पडतात त्यांना त्यांचं बरं वाईट कळतं. सोळा सतराच्या वयात असलेले मान पोरं ते प्रेमात आंधळे झाल्याच्या नंतर त्यांना कळत नाही की काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे, आणि हे त्यांना खूप मोठं महागात पडतं. त्यांच्याबरोबर असं काय होतं, आपल्या आयुष्यभर ते जखम विसरू शकत नाही. चला तर, वर्षभर पूर्वी युपी मध्य प्रदेशमध्ये जी घटना आहे, गुलाबो नावाच्या मुलीचं तिचा नवरा जो आहे अशोक, ह्याच्यावर लग्न झालं होतं. संसार चांगला सुखाचा चालू होता, दोन महिने चाललं. पण ती गुलाबो जो आहे चलंतर काही चांगलं नव्हतं आणि तिचं चारित्र्य काही चांगलं नव्हतं. लग्नाच्या पूर्वी तिचे अनैतिक संबंध होते कॉलेजच्या पोरांबरोबर, त्यानंतर तिच्या आसपासच्या मंडळीबरोबर, म्हणून तिच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा तिचं काय चरित्र चांगलं नव्हतं. तिच्या आईला देखील माहिती होतं, तिच्या वडिलांना देखील माहिती होतं, तिच्या फॅमिली देखील माहिती होतं गुलाबाचं चरित्र काय चांगलं नाही. तरी सुद्धा चांगल्या घरामध्ये म्हणजे अशोक बरोबर लग्न लावून दिलं. अशोकला सगळं काही माहिती नव्हतं की हिचं चरित्र काय चांगलं आहे का नाही. दोन महिने झाले, गुलाबा चांगली राहिली. त्यानंतर दोन महिन्याची मध्ये तिसऱ्या महिन्यात ती पळून गेली. कुठे गेली काय गेली कोणालाच माहिती नाही. गायब झाल्याच्या नंतर हिच्यावर गायब कशी काय झाली, गायब झाली ना ती, गायब झाल्यामुळं पोलिसांनी कंप्लेंट दाखल केली की ही घरातनं लापता आहे, म्हणजे बाहेर जाते म्हणून सांगून गेली माझ्या भाच्याबरोबर आणि ती तिच्याबरोबर फरार झालेली आहे. कुठे गेली काय झाली म्हणजे आम्हाला काय आम्हाला काय माहिती नाही. अशोकनी पोलीस स्टेशनात कंप्लेंट दाखल केली. पोलीस कंप्लेंट दाखल झाल्याच्या नंतर तिची चौकशी चालू झाली. दोन महिने ओलांडल्याच्या नंतर एक सूत्र भेटलं, एक माहिती मिळाली की हे जे गुलाबो आहे आणि अशोकचा जो भाचा आहे हे एक ठिकाणी आढळण्यात आलेले आहेत. ते खूप मोठ्या शहरामध्ये लग्न केलेले लग्न केलेले आणि तिथे ते संसार करायला लागलेले. गुलाबाचं गुलाबो सिंदूर लावणारी, साडी घालणारी आणि चांगली दिसणारी मुलगी होती. तिकडे गेल्याच्या नंतर तिचं भलतंच रूप तुम्हाला समोर दिसलं. तिथे गेल्याच्या नंतर पोलिसांना तिचं भलतंच रूप दिसलं. फोटोमध्ये वेगळी होती आणि ती रिअलमध्ये वेगळी दिसत होती. दिसायला ती सुंदरच होती, पण तिने तिथं लगे गेल्याच्या नंतर केस कापले होते, सुंदर मेकअप केलं होतं, हाफ कपडे घालायची, अंडर अंडरग्राऊंड कपडे ही घालत नव्हती. रेड लाईटची महिला कशी असती, ती चांगली दिसायला वर कपडे घालते पण अंडरगार्मेंट ती घालत नाही, अशी ती दिसत होती. तिथं बघून पोलिसांचे पण हत्यार टाईट झाले होते तिला बघून. अशी ती तिथं राहायला लागली होती. हा सगळा खर्च तिचा भाचा, त्याचं नाव आहे राजू, राजू हा तिचा सगळा खर्च उचलत होता. हे सगळं पोलिसांनी चौकशी दरम्यान माहिती काढलेली. ते तिथे गेले, त्यांना छापा टाकला, त्यांना पकडण्यात आलं, त्यांना पकडून जेलमध्ये आणलं आणलं त्यांना पकडून जेलमध्ये आणलं, त्यांच्यावर चौकशी केली. दरम्यान अशोकला देखील कळवलं गेले महिला ही सापडली. तिथे गेल्याच्या नंतर अशोक तिला बघितल्याच्या नंतर तो शॉक झाला की ही दिसायला साडीमध्ये वेगळी दिसते आणि आता असं हे बघितल्याच्या नंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकती. हे सगळं अशोकला कळल्याच्या नंतर तो त्याच्या घरच्यांना सांगतो आणि हे त्यांच्या आई वडिलांना देखील सांगतो. आई वडिलांनी पहिल्यांदा तिथं तोंड खोललं की हिचं चरित्र आम्हाला माहिती, हिचं चारित्र्य काही चांगलं नाही गुलाबाचं. हे सगळं कळल्याच्या नंतर अशोकने ह्याच्या घरच्यावर धोकाधडीची केस देखील दाखल झालेली. आता हे सगळं कळल्याच्या नंतर त्या महिलेवर म्हणजे गुलाबावर पोलिसांनी चौकशी केली. त्या चौकशीमध्ये समोर आलं, मी दोन वर्ष लग्न केले, चांगला माझा सुखाचा संसार चांगला होता, पण माझ्या शरीरामध्ये जी भूक आहे, म्हणजे शारीरिक संबंधाची जी भूक आहे माझ्या अंगामध्ये, ते काय मला शांत बसून देत नव्हते. माझ्या कॉलेजमध्ये अनैतिक संबंध मुलांबरोबर होते. दरम्यान माझं शाळा शिक्षण पूर्ण झालं, मी घरी होते. माझ्या घरच्याच्या नातेवाईकांमध्ये दहा महिलांबरोबर माझा शारीरिक संबंध होतं तिच्या फॅमिलीमध्ये तिचं, हे देखील तिने सांगितलं. हे सगळीच घटना सांगितल्यानंतर पोलिसांना शॉक बसला की ही बाई नेमकी कुठली चलंतराची, हिला पुरुष देखील आवडतात, महिला देखील आवडतात, म्हणजे काय हिचं ते सगळं सोड, हिला म्हणजे भाच्याला राजूला कसं काय पटवलं. राजूला मी जो राजू आहे तिला बोलणं गोड गोड बोलणं चालू केलं, तिला प्रेमात पाडलं मी, तिला खायला प्यायला द्यायचं, असं करून मी तिची पहिल्यांदा किस घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर आमचे शारीरिक संबंध जुळले आणि त्याला इतकं प्रेमात आंधळ केलं की त्याला काय चुकीचं आणि काय बरं आहे हे देखील कळलं नाही. आपल्या नातेवाईकांमधला तो अशोकला धोका देतोय हे देखील त्याला हे देखील त्याला कळत नव्हतं. म्हणजे इतका तो आंधळा झाला होता. जो पोलीसवाले ते राजूची कुठलीही प्रकारची चौकशी केली नाही. दरम्यान त्याला फक्त प्रश्न विचारले की हे सगळे कळल्याच्या नंतर त्याला थोडेफार राजूला विचारण्यात आलं, तुम्ही इथनं पळून गेल्याच्या नंतर तुम्ही काय केलं? आम्ही इथनं पळून गेल्याच्या नंतर एका मंदिरात आम्ही लग्न केलं, आमच्याकडे कुठलेही पैसे नव्हते, त्यामुळे आम्ही भाड्याच्या खोलीत राहू लागलो. त्या दरम्यानच हिचं गेटअप चेंज झालं, हिने आपले केस कापले ब्युटी पार्लरमध्ये जाऊन, चांगले भारी कपडे आणले, हिने आपलं सोनं विकलं होतं. त्या घरामध्ये आमचे शारीरिक संबंध स्थापित झाले, म्हणजे हनीमून आम्ही केलं. त्या दरम्यान मला खूप म्हणजे मला खूप चांगलं वाटलं, हे त्याने असं तसं काय बरंच काय सांगितलं. दरम्यान पोलिसांनी त्या गोष्टीकडे काही लक्ष दिलं नाही, हा बालिश बुद्धीचा असल्यामुळं, कारण पोलीस सोळा वर्षाच्या पोराला बालिश बुद्धीच हे समजतात, कारण त्याला चुक चुकीचं आणि बरोबरचं ह्याचं काही कळत नाही. हे वयात आलेले असतात, ह्यांना फक्त गरम रक्त असतं आणि ते कुठं तर कुठं गरम रक्त काढायचं हे विचार करतात, ही लपडी करतात बाहेर. म्हणून पोलिसांनी याला काही जास्त टार्गेट केलं नाही. ही सगळी केस गुलाबावरच ठोकण्यात आली की गुलाबोने ह्या पोराचं अपहरण केलं, त्याला किडनॅप केलं. दरम्यान तिथे जाऊन लग्नाला जबरदस्ती केली. तिकडे गेल्याच्या नंतर त्याबरोबर तिचा शारीरिक छळ केला, म्हणजे त्याच्याबरोबर शारीरिक संबंध स्थापित केला, म्हणजे एक गुन्हा आहे कायद्याने. हे सगळं गुलाबावर ठोकण्यात आलं. सगळी चौकशी झाल्याच्या नंतर जो राजू आहे तिचा तो अशोक बरोबर त्याला पाठवून दिलं. हिला जो गुलाबाला न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने तिला शिक्षा सुनावली आणि ती कारागृहात गेली. हा राजू जो आहे तिचं येणं जाणं राहत होतं, म्हणजे हा जो हा राजू अजून काय सुधारला नव्हता. ही केसची अजून चौकशी चालू आहे. काय खरंय काय खोटं सगळं पुढे यायचंय. ही घटना एवढीच होती. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं काय मत आहे हे नक्की सांगा आणि कमेंट करा. माझी व्हिडिओ तुम्ही बघताय नक्की, पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आठवणीने सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटायला येईल.